नमस्कार, ग्रंथयात्रेच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत. ग्रंथयात्रेच्या शंभर भागातून आपण मराठीतील शंभर उत्तम पुस्तकांची ओळख आतापर्यंत करून घेतली. या पुस्तकांच्या माध्यमातून झालेला आपला प्रवास आपल्याला अनेक रमणीय अनुभव देऊन गेला. त्यात कधीही आपल्याला उत्तुंग उंची गाठणारे कादंबरीचे डोंगर लागले तर कधी कथांच्या लहान लहान टेकड्या, कधी खळाळत वाहणारी कविता भेटली तर कधी आत्मकथनाचा धीर गंभीर डोह आपण पाहिला. परंतु हा प्रवास करताना साहजिकच अनेक सुंदर स्थळं पाहायची राहूनच गेली. तेव्हा आता मराठी साहित्याची वाट ओळखीची झाल्याने आपण ती राहून गेलेली पुस्तकं निवडूया ग्रंथयात्रेच्या हे वाचलत या सदरात. त्यातील पहिलं पुस्तक आहे विष्णुभट गोडसे यांनी लिहिलेलं माझा प्रवास हे पुस्तक. अठराशे सत्तावन्न साली पेण तालुक्यातील वरसई गावात राहणारे गोडसेभटजी पैसे कमावण्याच्या आशेने उत्तर हिंदुस्थानात गेले. त्या प्रवासाचं हे वर्णन आहे. हा साधासुधा प्रवास असणं शक्यच नाही हे तुम्हाला अठराशे सत्तावन्न सालाच्या उल्लेखावरून कळलंच असेल. एकशे सदुसष्ट वर्षांपूर्वी एका साधारण परिस्थितीतील भिक्षुकाने केलेला प्रवास, त्या काळची समाजव्यवस्था, लोकांचे जीवनमान, त्या काळचा निसर्ग आणि अनाहूतपणे भारताच्या पहिल्या स्वातंत्र्य लढ्याचा जवळून घेतलेला अनुभव यांचं मिश्रण या पुस्तकात आहे. शास्त्रशुद्ध अर्थाने हे आत्मचरित्र नाही, प्रवासवर्णन नाही, इतिहास नाही, समाजचित्रणही नाही आणि तरी देखील या पुस्तकात हे सर्व काही आहे. आज आपण मृणालिनी शहा यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण रीतीने संपादित केलेली माझा प्रवास या पुस्तकाची दोन हजार आठ साली प्रकाशित झालेली आवृत्ती पाहणार आहोत. गोडसे भटजींनी प्रवासाहून परत आल्यावर जवळजवळ पंचवीस वर्षांनी अठराशे त्र्याऐंशी साली प्रवासाच्या आठवणी मोडी लिपीमध्ये लिहून काढल्या. त्यांच्या मृत्यूनंतर एकोणीसशे सात साली हे पुस्तक पहिल्यांदा प्रसिद्ध झालं. पुस्तकाच्या सुरुवातीला गोडसे आपल्या कुटुंबाची माहिती देतात. त्यांच्या आणि भावंडांच्या लग्नात कुटुंबावर बरंच कर्ज झालेलं असतं. तशात एकदा पुण्याच्या यजमानांकडे गेलेले असताना त्यांना उत्तर हिंदुस्थानात बायजाबाई शिंदे सर्वतोमुख नावाचा यज्ञ करणार आहेत असं कळतं. त्या यज्ञात मोठ्या प्रमाणावर दानधर्म होणार असून विद्वान ब्राह्मणांना आमंत्रण आहे असे समजल्याने गोडसे त्या कार्यास जाण्याचे ठरवतात.
पूर्वी हिंदुस्थानात राहिलेले त्यांचे रामभट काका देखील त्यांच्याबरोबर प्रवासाला निघतात. कधी पायी, कधी भाड्याची बैलगाडी ठरवून, कधी घोड्यावरून असे ते दोघे मजल दर मजल करीत उत्तरेकडे जाऊ लागतात. वाटेत लागणाऱ्या निसर्गरम्य स्थळांचे वर्णन गोडसे अतिशय समरसतेने करतात. सातपुड्याच्या पर्वतातून प्रवास करताना ते लिहितात, दुसरे दिवशी सातपुड्यात चालू लागलो. तो पहाटेची चार घटका रात्र होती. वायू मंद मंद शीतल वाहत होता. त्या योगानी सुवास फार सुटला. तेव्हा चौकशी करिता गाडीवान यांनी असे सांगितले की निसर बेल फुटून फुलला आहे. बेलाचे पुष्पाचा सुवास फार मधुर येत आहे. पहाटे सुजाडता सडकेपासून नजीक बेलाचे वृक्ष होते. ते पाहून आनंद झाला. मंडळीने बेल व बेलाची पुष्पे बहुत बराबर घेतली. सातपुड्याची हवा फार उष्ण नाही व फार थंड नाही. हवा फार चांगली आहे. पुढे रात्रीचा मुक्काम केल्यावर त्यांना तिथे दोन सैनिक भेटतात आणि त्यांच्याकडून इंग्रजांच्या सैन्यात असलेल्या शिपायांनी केलेल्या बंडाची हकीकत त्यांना कळते. गोडसे काका व पुतण्यांनी माघारी वळावे असा सल्लाही ते सैनिक देतात. परंतु आपण गरीब भिक्षुक आहोत, त्यामुळे या बंडापासून आपल्याला धोका नाही असे ठरवून ते दोघे पुढे जातात. स्वातंत्र्य संग्रामाचा पहिला अनुभव त्यांना महूच्या छावणीजवळ पोचल्यावर येतो. तोफा बंदुकांचे आवाज, सैनिकांच्या आरोळ्या आणि धूर यामुळे गोडसे आणि त्यांच्याबरोबर बैलगाडीतून प्रवास करणारे इतर लोक भयभीत होऊन जातात. गोडसे लिहितात, वायू बहुत सुटला होता. अग्नीच्या ज्वाला वाऱ्याचे योगाने बहुत मोठमोठ्या चालल्या होत्या. धूरही बहुत झाला होता. सर्व काळे लोक बेदिल होऊन एकमेकास हाका मारीत होते. आरोळ्या वगैरे गोंगाट फार झाला होता. त्या छावणीत गोरे लोक सुमार दीडशे पर्यंत होते. ते सर्व मारून दारुगोला, मेखजीन, खजिना आपले ताब्यात घेऊन छावणीस आग लावून बाहेर रस्त्यावर आलेले होते. दोन तीन दिवस सैनिकांच्या छावणीत राहून विष्णुभट आणि त्यांचे काका पुढे उज्जैनी आणि धारानगरला जातात. तिथल्या राजाच्या अंत्यसंस्कारानिमित्त तिथे होणाऱ्या प्रचंड मोठ्या दानाचा सोहळा पाहतात. प्रवासात ज्या ज्या शहरांमध्ये गोडसे यांनी मुक्काम केला त्या त्या शहरांचे वर्णन त्यांनी केले आहे. त्यातून दीडशे वर्षांपूर्वीच्या भारतातील शहरांची आपल्याला कल्पना येते. धारानगरीविषयी गोडसे लिहितात, हे शहर पाण्यावर आहे. शहरास कोट दगडी चुन्याचा आहे. दरवाजे बरेच आहेत. कोटाबाहेर सभोवते तलाव फार आहेत व बागाही बहुत आहेत. केतकी फार आहे. बागायत पदार्थ बहुत असल्यामुळे स्वस्त आहेत. भाजीपाला, केळीची पाने, पुष्पे, फले या राजधानीसारखी दुसरे ठिकाणी नाहीत.
मजल दर मजल करीत गोडसे ग्वाल्हेरला पोचतात आणि तिथे काही दिवस राहून झाशीला जातात. झाशीच्या प्रकरणात झाशीच्या राणीसंबंधी बरीच माहिती गोडसे देतात. त्यातील काही ऐकीव आणि काही त्यांचे स्वतःचे अनुभव आहेत. राणी लक्ष्मीबाईंचे बालपण, विवाह, त्यांचे पती गंगाधर पंत यांच्याविषयी माहिती ही सर्व ऐकीव आहे. झाशीत पोचल्यावर विष्णुभट आणि त्यांचे काका राणीने सुरू केलेल्या अनुष्ठानात आणि इतर धार्मिक कार्यात सहभागी होतात. झाशीत तेव्हा लढाईची तयारी चाललेली असते. राणीचा दिनक्रम, तिचा राज्यकारभार, झाशी गावाचे वर्णन, झाशीचे संस्थान आणि इंग्रज यांच्यातील राजकारण असा बराच वृत्तांत गोडसे लिहितात. प्रत्यक्ष लढाईला तोंड फुटते आणि झाशीतील सरदार, सैनिक आणि स्वतः राणी लक्ष्मीबाई प्रयत्नांची शिकस्त करतात. झाशीचा कोट मजबूत आहे या भरवशावर राणी बारा दिवस लढत राहिली. भर उन्हाळ्याचे दिवस, इंग्रजांच्या तोफांचे गोळे शहरावर पडून घरं उद्ध्वस्त होत आहेत, आगी लागत आहेत, जखमी लोकांच्या आरोळ्या, तहानेने ओरडणारे प्राणी, भीतीने जीव देणारे नागरिक आणि कमरेला तलवार बांधून बुरुजावर उभी राहून स्वतः तोफेला बत्ती देणारी राणी असे त्या संग्रामाचे वर्णन गोडसे करतात. शहराचा तट फोडून इंग्रज सैन्य आत घुसले त्या प्रसंगाचे वर्णन करताना गोडसे लिहितात, असे किल्ल्यातून बाईसाहेबांनी पाहून विलायती लोक मुसलमान अरबांसारखे नोकर बहुत दिवसांचे होते, ते सुमार दीड हजार तरवारबंद बराबर घेऊन स्वारी किल्ल्यातून खाली उतरली. पंधराशे विलायती लोक घेऊन खालच्या मोठ्या दरवाजातून बाहेर मैदानात जाऊन दक्षिणेकडे वळतात तो तिकडून हजारो गोरे लोक आले. त्यांच्याही तरवारी मेणातून काढून नागव्याच होत्या व विलायती लोकांच्याही तरवारी नागव्या हातातून होत्या. बाईसाहेबांनी तरवार नागवी हातात घेऊन शूरत्वाचे आवेशाने सर्वांमागे चालत असता सर्वांचे मध्यभागी स्फुरण होऊन गेल्या. ते समयी शुद्ध भारतीय युद्धाचीच उपमा देण्यास उपयोग आहे. तरवारीचा चकचकाट एक क्षणभर पडला. गोरे लोक व विलायती लोक एकत्र होताच पन्नास अंक योजण्यातही उशीर लागेल इतक्या अवकाशात तरवारी उभयतांची चालली. तो गोरे लोक भयातूर होऊन शहरात पूर्वेस रस्ते गेलेले त्यात आपला जीव बचावण्याकरिता शिरले आणि तेथून कडामिनीच्या गोळ्या घालू लागले.
शेवटी इंग्रजांकडील दुर्बिणीसारखी साधने आणि एका सरदाराची फितुरी यामुळे इंग्रज तटातून आत घुसण्यास यशस्वी होतात. इंग्रजांच्या सैन्याची फळी तोडून राणी लक्ष्मीबाई काल्पीकडे प्रयाण करते. इकडे इंग्रज शहरात शिरून विध्वंस सुरू करतात. सर्व इमारती जाळून लुटून नेतात. राजवाड्यातील अद्ययावत पुस्तकालयातील सर्व पुस्तकांचा नाश करतात. इंग्रजांनी दक्षिणेकडून आणलेले सैनिक नागरिकांच्या घरातील एकूण एक भांडी लुटून नेतात. शहरात बिजन करतात, म्हणजे पाच वर्षाच्या पुढे आणि ऐंशी वर्षाच्या आत असलेल्या सर्व पुरुषांना मारून टाकतात. विष्णुभट आणि त्यांचे काका इतर काही लोकांबरोबर एका पडीक वाड्यात लपून बसल्याने वाचतात. पंधरा दिवसांनी ते ब्रह्मावर्त या शहराकडे निघून जातात. या आणि पुढच्या प्रवासात भेटलेल्या लोकांकडून ऐकलेला युद्धाचा बराच तपशील गोडसे देतात. नानासाहेब पेशवे, रावसाहेब, तात्याटोपे यांच्या लढाया, त्यांची हार जीत, त्यांनी केलेली लुटालूट या सर्वांचे बरेच वर्णन पुस्तकात येते. परंतु अठराशे सत्तावन्नच्या संग्रामाचे खरे स्वरूप, त्याचा उद्देश, हिंदुस्थानातील राजकारण यांची पूर्णतः माहिती गोडसे यांना अर्थातच नव्हती. लढाईच्या धुमश्चक्रीत सापडलेल्या एका यात्रेकरू भिक्षुकाच्या दृष्टिकोनातून त्यांनी हे वर्णन केलं आहे. राजकीय दृष्ट्या पाहता त्यांची भूमिका बरीच तटस्थ वाटते. झाशीच्या राणीच्या राज्यकारभाराचे, तिच्या दयाळू वृत्तीचे, तिच्या शौर्याचे जसे ते वर्णन करतात, तसेच अनुष्ठानाचा संकल्प स्त्री असून तिच्या नावाने सोडला यावर त्यांचा आक्षेप असतो. विधवेचे राज्य असल्याने आपल्यावर संकटे आली असेही त्यांच्या मनात येते. एकीकडे ते इंग्रजांचे क्रौर्य वर्णन करतात, तर दुसरीकडे इंग्रज सार्वभौम सरकार आणि त्यांना विरोध करणारे हे बंडवाले, बिघडलेले असेही ते लिहितात. पुढे चित्रकूट, सूर्ययंत्र, नैमिषारण्य, लखनौ, अयोध्या अशा गावांना ते भेटी देतात. या सर्व प्रवासात त्यांच्यावर अनेक संकटे येतात. तरी पण ईश्वरावरील निष्ठा, मदत करणारे लोक आणि मनातील जिद्द यामुळे ते सर्व कठीण प्रसंगातून निभावून जातात. अनेकदा त्यांच्याकडील सर्व पैसे लुटले जातात. अर्थार्जनाचा हेतू सिद्ध झाला नसला तरी निदान काशीला जाऊन गंगेची कावड घरी नेऊन माता पित्याला गंगास्नान घालावे असे ठरवून ते काशीला जातात. शेवटी गंगापूजन करून गंगेची कावड घेऊन यशस्वीपणे घरी परततात. एकोणीसाव्या शतकात इतक्या लांबचा प्रवास करून त्या आठवणी लिहून ठेवणाऱ्या गोडसे भटजींबद्दल आज आपल्याशी बोलताहेत त्यांचे वंशज श्री मुकुंद गोडसे.
ग्रंथयात्रेच्या आणि हे वाचलत या सदरातील प्रेक्षकांचे स्वागत आणि नमस्कार. मी मुकुंद गोडसे, पुणे. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समराचा रणसंग्राम प्रत्यक्ष अनुभवणाऱ्या माझा प्रवास या आद्य प्रवास वर्णनाचे जनक वेदशास्त्र संपन्न विष्णू बाळकृष्ण उर्फ विष्णुभटजी गोडसे हे आमचे खापरपणजोबा. ऐतिहासिक परंपरा असलेल्या वरसई गावातील गोडसे भटजींचे मूळ घर म्हणजेच आमचे पिढीजात घर. तीस मार्च अठराशे सत्तावन्न रोजी वरसई येथून बायजाबाई शिंदे यांच्या सर्वतोमुख नावाच्या यज्ञात भाग घेण्यासाठी गोडसेभटजी त्यांचे काका वेदशास्त्र संपन्न रामभट गोडसे यांचे बरोबर बाहेर पडले आणि अठराशे सत्तावन्नच्या वणव्यात सापडले. अखेर तीर्थयात्रा तरी करावी म्हणून कष्ट सोसून तीर्थयात्रा केली. श्रीक्षेत्र प्रयाग येथून गंगेची कावड घेऊन पायात जोडे न घालता अनेक भीषण व नाट्यमय घटनांनी भरलेल्या प्रवासानंतर सुमारे तीन वर्षानंतर म्हणजेच अठराशे साठच्या प्रारंभी उभयता वरसईस परतले. विष्णुभटजींनी हा वृत्तांत त्यांच्या स्मरणात असलेल्या आठवणींच्या तसेच त्यांच्याजवळ असलेल्या टिपणांच्या आधारे सन अठराशे त्र्याऐंशी मध्ये लिहून काढला. भारताचार्य चिंतामणराव वैद्य यांनी हे प्रवासवृत्त त्याचे ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेऊन माझा प्रवास अथवा अठराशे सत्तावन्न सालच्या बंडाची हकीकत या नावाचे पुस्तक सन एकोणीसशे सात मध्ये प्रसिद्ध केले. वरील वैद्य यांच्या पुस्तकाच्या पुढील दोन आवृत्तीचे संपादन इतिहासकार प्राध्यापक न र फाटक यांनी केले. त्यांनी मूळ मोडी लिपीतील हस्तलिखित आणि पुस्तकाची प्रत तपासून दोन्हीमध्ये अनेक स्थळी विलक्षण तफावत असल्याचे नमूद केले. त्यानंतर एकोणीसशे सहासष्ट मध्ये महामहोपाध्याय द वा पोद्दार यांनी संपादन करून मूळ हस्तलिखितात कोणतीही काटछाट न करता हा ग्रंथ व्हीनस प्रकाशनतर्फे प्रसिद्ध केला. ही या पुस्तकाची अस्सल आवृत्ती आजही विक्रीसाठी उपलब्ध आहे. मृणालिनी शहा यांनी संपादित केलेल्या आवृत्तीचा उल्लेख वर आलाच आहे. याशिवाय या पुस्तकाचे दोन हिंदी अनुवाद, एकूण चार इंग्रजी अनुवादही प्रसिद्ध झालेले आहेत.
एक एम फिल शोध प्रबंधही प्राध्यापक मालुंजकर यांनी प्रसिद्ध केला आहे. यातील सर्वात महत्त्वाचा, परिपूर्ण आणि वाचनीय असा इंग्रजी अनुवाद श्रीमणी श्रीमती सुखमणी रॉय यांनी केलेला आहे. मान्यवर लेखिका या सुद्धा गोडसे भटजींच्याच वंशज आहेत. या सर्वातून उलगडत जाते एका विद्वान याद याज्ञिकाची यात्रा, तसेच सजीव होऊन डोळ्यासमोर उभी राहते अठराशे सत्तावन्नची पेटती धामधूम. इथे पाहायला मिळतो एक अक्षर चमत्कार. आपण कृपया हे पुस्तक अवश्य वाचावे ही विनंती. धन्यवाद.
एकोणीसाव्या शतकातील भारतीय राहणीमान, समाज, रीतीभाती, राज्यकर्ते, शहरं, निसर्ग यांचं मनोज्ञ वर्णन करणारं माझा प्रवास हे पुस्तक प्रत्येक मराठी वाचकाने वाचावं असंच आहे. पण त्याहीपेक्षा अठराशे सत्तावन्नच्या संग्रामात सामान्य माणसाचे किती हाल झाले आणि इंग्रजांनी जिंकून घेतलेल्या शहरांमध्ये किती विध्वंस आणि हत्या केल्या याची कल्पना देणारं, प्रत्यक्ष अनुभवाचे बोल सांगणारं मराठीतील हे एकमेव पुस्तक असावं. इतिहासाच्या कसोटीवर जरी हे पुस्तक उतरलं नाही तरी सामान्य माणसाच्या जीवनाचं प्रतिबिंब म्हणून हे पुस्तक निश्चितच महत्त्वाचं आहे.